प्रसंग लग्नाचा, परंतु चर्चा सोलापूर शहर मध्य व दक्षिण विधानसभेचीच. सोलापूर शहरातील एका खाजगी लग्नप्रसंगी शिवसेनेचे माजी आमदार शिवशरण पाटील, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, ए जी पाटील शिक्षण संकुलचे प्रमुख सिद्धेश्वर पाटील हे उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार शिवशरण पाटील यांच्यासोबत दक्षिण आणि मध्यमधल्या भावी उमेदवारांसोबत चर्चा दिसून आली. शिवशरण अण्णा पाटील यांचा दक्षिण सोलापूर आणि शहर मध्यच्या मतदारांवर चांगलाच प्रभाव आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे त्यांचे कार्यकर्ते. राजकारणाची सुरुवातच करताना शिवशरण पाटील यांच्याकडूनच बाळकडू मिळालेले मनीष काळजे. दक्षिण सोलापूरमधून निवडणुकीसाठी इच्छुक असणारे उबाठा गटाचे अमर पाटील आणि त्याच दक्षिणमधून भाजपाकडून इच्छुक असणारे नरेंद्र काळे. शिवशरण अण्णा पाटील यांची भूमिका दोन्ही मतदारसंघासाठी महत्त्वाची मानली जाते. याच अनुषंगाने लग्नाचे औचित्य साधून एकत्र चर्चा झाली असल्याचे दिसून आले. शिवसेनेचे शिवशरण अण्णा पाटील हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत दक्षिण सोलापूरचे आमदार होते आणि तोच मतदारसंघ आता शहर मध्य मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. दोन हजार नऊमध्ये त्यांनी दक्षिण सोलापूरमध्ये निवडणूक लढवण्याची तयारी केली. त्यावेळेस त्यांना दक्षिणमधून उमेदवारी नाही मिळाली आणि त्यानंतर त्यांनी भाजपा प्रवेश केला. परंतु मागील दहा वर्षामध्ये ते भाजपमध्ये सक्रिय नाहीत. आता शहर मध्य आणि दक्षिणचे किंगमेकर म्हणून भूमिका बजावतील असे सर्व त्यांच्या समर्थकांकडून बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनीष काळजे हे त्यांचे जुने खंदे समर्थक होते, परंतु त्यांनी भाजपा प्रवेश केल्यानंतर मनीष काळजे हे शिवसेनेत कायम राहिले. परंतु त्यांच्यामध्ये असलेले नाते आणि संबंध हे कुठेतरी आता शहर मध्यच्या निवडणुकीमध्ये मनीष काळजे यांच्या पत्त्यावर पडतील असे चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे धनगर समाजाने लिंगायत समाजाचे प्राबल्य असणाऱ्या दक्षिणमध्ये भाजपाकडून नरेंद्र काळे किंवा अमर पाटील यापैकी कुणाला एकाला संधी मिळाल्यास त्या ठिकाणी देखील शिवशरण अण्णा पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.